पालिका निवडणुकीचा जो प्रचार आहे तो आता रंगात येताना दिसतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शहरामध्ये ज्या प्रमुख लढती होत आहेत तर त्या लढतींमध्ये प्रभाग क्रमांक चोवीसकडं शहरवासियांचं लक्ष तितकंच लागलं आहे, राजकीय वर्तुळाचं लक्ष देखील तितकंच लागलेलं आहे. कारण प्रभाग क्रमांक चोवीसमधून ज्यांनी भाजपाची एक शहर अध्यक्ष म्हणून धुरा वाहिलेली होती असे नरेंद्र काळे साहेब आणि ज्यांनी या प्रभागाचं यापूर्वी लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे असे नरेंद्र काळे या प्रभागातून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्याबरोबर मधुसूदन जंगम आत्ता आपल्याशी संवाद साधण्या करतायत, ते देखील इथले उमेदवार आहेत. यामुळं प्रभाग क्रमांक चोवीसच्या लढतीकडं सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. मुळामध्ये जेव्हा भाजपा अगदी पूर्ण ताकदीनिशी या निवडणुकीला सामोरे जातो आहे आणि एक मोठ्या बहुमताचा दावा भाजपाकडनं करण्यात येतोय, तो नेमका कोणत्या आधारावर करण्यात येतोय हा संवाद आपण नरेंद्र काळे सरांशी साधतोय. काळेसाहेब, स्वागत आपलं या संवादामध्ये. आणि आपण म्हटलं की भाजपाने एक मोठा दावा केला आहे की स्पष्ट निर्विवाद अशा पद्धतीचं बहुमत भाजपाला शहरातून मिळेल, ते कोणत्या मुद्द्यावर मिळेल?
निश्चितपणाने मी सांगतो की भारतीय जनता पार्टीनी जी निवडणूक लढवती ही प्रत्येक वेळेस विकासाच्या मुद्द्यावर लढते. विकासाच्या मुद्द्यावरच भारतीय जनता पार्टी लोकांना मतं मागते. लोकांच्या दारात आम्ही जो विकास केला आहे तो समोर घेऊन जाऊन मतं मागत असतो. म्हणून निश्चितपणाने विकासाच्या मुद्द्यावर आम्ही या निवडणुकीला सामोरं जातो आहे.
आपण यापूर्वी पाहिलं म्हणजे खरं तर विमानसेवेचा मुद्दा असेल, समांतर जलवाहिनी असेल, I T park हे भाजपाचे प्रचाराचे मुद्दे असतील असं स्पष्ट करण्यात आलेलं होतं. हा विकास शहरासाठी कितपत महत्त्वाचा आहे म्हणायचं, हे जी काही शहराने जे पुढचं पाऊल टाकलेलं आहे तर त्याचे फायदे काय म्हणतात?
मी निश्चितपणाने सांगतो की काँग्रेस असेल किंवा अन्य पक्ष असतील, विमानसेवा असेल, I T park हा विषय असेल, हा त्यांनी निवडणुकीसाठीचा विषय आजपर्यंत करत आले. पण भारतीय जनता पार्टीने याला निवडणुकीचा विषय कधीच केला नाही. प्रत्येक वेळेस हा विषय विकासाच्या दृष्टीने कसा होईल यासाठी प्रयत्न केले. याच सोलापूर सोलापूरच्या खासदार म्हणत होत्या की इथनं विमान उडू शकत नाही, विमान उडणार नाही. आज विमानसेवा चालू झाली. विमानसेवा चालू झाल्यानंतर गोव्याची फ्लाईट चालू झाली, त्यावेळेस म्हणले गोव्याला विमान चालू राहणार नाही, मुंबईची चालू करा. आज मुंबईची चालू झाली आहे, गोव्याची चालू झाली, आता बेंगलोर तिरुपती पण चालू होते. म्हणजे ज्या पद्धतीने सोलापूरचा विकास होतोय, निश्चितपणाने ह्या विकासाच्या मुद्द्यावर सोलापूर एका चांगल्या पद्धतीने वाटचाल चालू आहे. आणि जो I T पार्कचा एवढ्या दिवसाचा मुद्दा होता की I T park व्हायला पाहिजे, रोजगारी रोजगाराचा प्रश्न सुटला पाहिजे, या दृष्टीने ज्यावेळेस पावलं उचलण्यात आली की कुठलीही गडबड न करता माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी याचा सूक्ष्मपणे अभ्यास करून यासाठीची एक जागा फायनल केली. ती फायनल करत असताना इथल्या प्रशासनाला विश्वासात घेऊन ज्या काही दोन तीन स्पॉट आहेत की जिथं आपण I T park develop करू शकतो, असे असे सर्व पर्याय समोर ठेवले. या पर्यायातनं एक जागा निश्चित केली आणि ह्या I T पार्कला मंजुरी दिली. निश्चितपणाने हे I T park झाल्यानंतर सोलापूरचा चेहरामोहरा निश्चितपणाने बदलेल. पण हे होत असताना ज्या ज्या मूलभूत सुविधा यासाठी पाहिजे त्यासाठी ह्या महापालिका सर्व उपलब्ध करून देण्यासाठी, जसं की I T park होणार असेल तरी त्याला ज्या मूलभूत सुविधा लागतील, चांगले रस्ते लागतील, पाणी लागतील, पुरेशी वीज लागेल, या सर्व बाबतीत महानगरपालिका म्हणून आम्ही निश्चितपणाने शासनाच्या वतीने चांगलं काम करू.
साहेब, आता ह्या मुद्द्यामध्ये आणखीन येते पॅरलल लाईन संदर्भात, म्हणजे महानगरपालिकेचा कारभार तुम्ही देखील पाहिला आणि आता मध्यंतरी भाजपाची सगळी सत्ता होती आणि समांतर जलवाहिनी हे देखील एक मोठं यश किंवा महत्त्वाचा टप्पा मानण्यात येतो. भाजपतर्फे शहरवासियांना कशा प्रकारची ग्वाही दिली जाते की पाणी पुरवठ्यामध्ये निश्चितच येत्या काळामध्ये चांगली सुधारणा होईल?
निश्चितपणाने मी सांगतो की दोन हजार तेराला एन टी पी सीने साधारणपणे दीडशे कोटी रुपये द्यायचं आपल्याला मंजूर केलं होतं की समांतर जलवाहिनी टाकण्यासाठी. दोन हजार तेराला या महापालिकेत सत्ता काँग्रेसची होती, सरकार काँग्रेसचं होतं. दोन हजार तेरापासून ते दोन हजार सतरापर्यंत या संदर्भातला कुठलाही ठराव झाला नाही, या संदर्भातली कुठल्याही त्याच्यावर निर्णय होऊ शकला नाही. या याबरोबर जसं आपल्याला समांतर जलवाहिनी टाकण्याचं एन टी पी सीने मंजूर केलं होतं, तसंच त्यांची एक लाईन होती की ती एन टी पी सीपर्यंत जाणार होती, त्यांची लाईन पूर्ण झाली पण आपल्या ह्याला मान्यतासुद्धा मिळू शकली नाही. दोन हजार सतरापर्यंत ह्याचा कुठलाही ठराव झाला नाही. त्यानंतर ज्यावेळेस महापालिकेत सत्ता आल्यानंतर तो ठराव करून पाठवण्यात आला, जे आरक्षण पाहिजे ते आरक्षण नव्हतं, तो ठराव करून घेण्यात आला, त्याला मान्यता मिळवण्यात आली. हे सगळं करत असताना दोन हजार एकोणीसला पुन्हा शासन उद उद्धव ठाकरेंचं आलं. उद्धव ठाकरेंचं शासन आल्यामुळं त्याला पुढं कुठलीही गती मिळाली नाही. त्यानंतर दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार बावीसला पुन्हा ज्यावेळेस एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री झाले त्यानंतर त्याला मान्यता मिळाली, त्याचं टेंडर काढण्यात आलं, त्याला टेंडरला मान्यता देऊन दुहेरी पाईपलाईनची योजना पुढं सरकली. हे सगळं होत असताना साधारण तुम्ही जर बघितलं की दोन हजार तेरा ते आज दोन हजार पंचवीस आहे आणि ह्याला मंजुरी मिळायला फक्त असलेल्या पैशाला मंजुरी मिळायला दहा वर्ष गेले म्हणून. आणि ही दुहेरी पाईपलाईन झाल्यानंतर ही दुहेरी पाईपलाईन झाली, पण ह्याच्यात कुठल्याही पद्धतीचे साठवण क्षमता करण्याची परिस्थिती नव्हती किंवा इथल्या ज्या वितरण व्यवस्था आहे ती व्यवस्थित नव्हती. यासाठी पुन्हा एकदा या सगळ्याचा डी पी आर तयार करून याची मान्यता घेऊन माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री गोरेसाहेब या सगळ्यांनी आणि इथले तिन्ही आमदारांनी याचा पाठपुरावा करून या योजनेसाठी पाठपुरावा केला आणि आठशे ब्याण्णव कोटी रुपये पाण्याच्या लाईनसाठी मंजूर झाले. या आठशे ब्याण्णव कोटीमध्ये साठवण क्षमतेसाठीच्या होणाऱ्या टाक्या, वितरण व्यवस्थेसाठी असणारी पाईपलाईन, म्हणजे आत्ता ज्या आपल्या ह्या पाणीपुरवठ्यातली सगळ्यात अडचणीची गोष्ट कुठली तर आपली वितरण व्यवस्था व्यवस्थित नाही आणि साठवण व्यवस्था नाही. या दोन गोष्टींचा अभ्यास करून, या दोन्ही गोष्टीचा विचार करून आपण आठशे ब्याण्णव कोटीच्या डी पी आरला मंजुरी दिली, याची मान्यता झाली आणि याचं टेंडरही निघालं. म्हणजे तुम्ही विचार करा की ज्या एखाद्या योजनेला दहा वर्ष लागले मान्यता द्यायला, ह्या ह्या सरकारमध्ये ज्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस झाले त्याच्यानंतर एक वर्षाच्या आत याला मान्यता मिळाली. एक वर्षाच्या आत मान्यता मिळून आज टेंडर निघालं आहे आणि जवळपास तुम्ही बघितलं तर ह्या वर्षभरात इथला पाणी पुरवठा सुरळीत होण्यासाठी जवळपास दोन हजार कोटी रुपये शासनाने दिलेले आहेत. ही आपल्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे.
काळे साहेब, आणखीन एक सार्वजनिक वाहतूक व्यवस्था हा एक महत्त्वाचा मुद्दा येतो आणि बसेसच्या संदर्भात आता पुन्हा सांगण्यात आले की इलेक्ट्रिक बसेस आमच्याकडे येतील. म्हणजे मागं ज्या बसेसचं झालं आपण ते सगळं पाहिलं, पण आता मात्र इलेक्ट्रिक बसेसचं एक आश्वासनच दिलं जाते भाजपकडनं, या या अर्थानंच आपण म्हणूयात. ही गोष्टसुद्धा कितपत महत्त्वाची आहे शहराच्या दृष्टीनं आणि त्याला हे सगळं पूर्णत्वास येऊ शकतं का?
कुठलंही शहर डेव्हलप व्हायचं असेल तर त्याला पब्लिक ट्रान्सपोर्टेशन हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि पब्लिक ट्रान्सपोर्टेशन होत असताना आपण गेल्या वेळेस जी गडबड केली, ज्यावेळेस दोन हजार साधारण बारा तेराच्या दरम्यान जे एन यू आरमधनं ह्या ब बसेसला मान्यता मिळाली आणि ह्या ज्या बसेस त्या खरेदी करण्यात आल्या, ह्या खरेदी करत असताना आम्ही वारंवार सभागृहात सांगत होतो की या बसेस इथं चालू शकतील का याचं हे तुम्ही ठरवावं. पण याचा कुठल्याही गोष्टीचा विचार न करता ज्या बसेस आपण घेतल्या त्या बसेस सगळ्या चेसी क्रॅक निघाल्या. चेसी क्रॅक निघाल्या, त्या सगळ्या बसेस आजसुद्धा धूळ खात पडलेत आणि त्या दिवसापासून आपल्या ह्या सोलापूर शहराची बस व्यवस्था ही ठप्प झाली. आत्ताही ज्यावेळेस बसेस घ्यायच्या आहेत त्यावेळी इलेक्ट्रिक बसेस घेत असताना आम्ही तो विचार करतो की कुठल्या पल्ल्याच्या घ्याव्यात, मोठ्या घ्याव्यात, लहान घ्याव्यात आणि कशा पद्धतीच्या बसेस इथं योग्य पद्धतीने चालतील. साधारणपणे आत्ता शंभर बसेस आपल्यासाठी मंजूर आहेत की इलेक्ट्रिक बसेस आपल्याला मिळू शकत आहेत. पण हे हे घेत असताना हे सर्व गोष्टींचा विचार करून ते आपल्याला परवडणार आहे का, त्या किती बसेस आपल्याला पहिल्यांदा घ्यायचा, या सगळ्या गोष्टीचा विचार करून याबाबत आपण निर्णय घेतो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी निवडणूक आहे ती विकासाच्या मुद्द्यावरच भाजपा लढतोय का, शहराची एकंदरीत परिस्थिती असेल किंवा मग आपण प्रभाग चोवीस बद्दलच बोलूयात, म्हणजे दोन्हीच्या बाबतीमध्ये विकासाचे मुद्दे हेच प्रमुख असतील का?
निश्चितपणाने मला वाटतं की निवड
आणि भाजपा दावेदार आहे का खऱ्या अर्थाने विकासाचा?
नाही, निश्चितपणाने मी माझं स्पष्ट मत आहे की ह्या निवडणुका ह्या विकासाच्या मुद्द्यावरच व्हायला पाहिजेत. कारण शेवटी आपल्याला लोक निवडून देतात, विकासासाठी निवडून देतात. त्यांच्या काही आपल्याकडनं अपेक्षा असतात, या शहराच्या अपेक्षा असतात, त्या पूर्ण करण्यासाठी खऱ्या अर्थानं हे राजकीय व्यवस्था निर्माण झाली असं मला वाटतं. आणि त्यासाठी आपण चांगल्या पद्धतीचा विचार करून एक विजन आपल्या डोळ्यासमोर ठेवून जर आपण काम केलं तर निश्चितपणाने या सगळ्या गोष्टीचा उपयोग होऊ शकतो. आणि मी भारतीय जनता पार्टीचा दावेदार आहे का विकासात, तर निश्चितपणाने. कारण आत्ता तुम्ही केंद्र शासनाचे पैसे असतील किंवा राज्य शासनाचे असतील, आत्ता महापालिका अस्तित्वात अस्तित्वात नाही, पण या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर केंद्र शासनाकडनं येणारे पैसे धूळमुक्त अंतर्गत साधारणपणे शंभर कोटी रुपये आपल्याला धूळ धूळमुक्त अभियानासाठी आले. त्यामधून अनेक रस्ते झाले, काही ठिकाणी काही ठिकाणचे स्पॉट डेव डेव्हलप करण्यात आले, काही ठिकाणी पेवर्स हे केल्या, धूळ जिथं उडू नये यासाठी काय काय व्यवस्था करता येतील त्या करण्यात आलेल्या.
आता शेवटी एक एक प्रभाग क्रमांक चोवीस मधलं वातावरण कशा पद्धतीचं, काही आव्हान वगैरे समोर वाटतं का?
नाही, प्रभाग चोवीसमध्ये मी आधीही नगरसेवक होतो आणि निश्चितपणाने मला वाटत नाही की इथं काही आव्हान आहे, पण इथं कामं चांगल्या पद्धतीने झाले. माननीय सुभाषबापू देशमुख यांनी एक विकासाचं एक चांगलं मॉडेल या भागात तयार केलं आहे, त्याचा निश्चितपणाने आम्हाला उपयोग होतो. आम्ही ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला जातो आहे त्या ठिकाणी बापूंच्या माध्यमातून झालेली विकास कामं लोकं आम्हाला बोलून दाखवत आहेत.
त्यांची झालेली कामं, अनेक असलेल्या शासकीय योजना कशा मिळाल्या या संदर्भातली चर्चा होती आणि एक चांगल्या पद्धतीचं वातावरण ह्या सर्व प्रभागात आहे आणि आमचे चारही उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील असं मला निश्चितपणे वाटतं आहे.
यात एक शेवटचा तसा तुमच्यासाठी प्रश्न की तिकीट वाटपात जे काही भाजपकडनं सगळ्यात गोष्टी घडल्या आणि मुळामध्ये असं झालं की त्यामध्ये तुमची तारेवरची कसरत झाली, प्रभाग चोवीससाठी नाही म्हणत मी, पण ओव्हरऑल जर पाहिलं तर आपण जे काही नाट्य घडलं ते आपण सगळ्यांनीच पाहिलं, तर ही परिस्थिती काय कशामुळे ओढावली आणि आता सगळं आलबेल असं म्हणायचं का?
नाही, निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीचा
आणि केंद्रस्थानी तुम्ही राहिलात, सगळे एबी फॉर्म तुमच्याकडे होते.
नाही, केंद्रस्थानी मी होतो असं नाही किंवा भारतीय जनता पार्टीत केंद्रस्थानी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष असतात. निश्चितपणाने अध्यक्षांनी जी जबाबदारी दिली होती ती जबाबदारी पार पाडत होतो मी, त्यांचा सहकारी म्हणून मी काम करत होतो. कुठल्याही पद्धतीचे बी फॉर्म माझ्या हातात होते किंवा मी दिले असं नाही. पार्टीने जो काही निर्णय घेतला आणि सर सगळ्यात महत्त्वाचं की भारतीय जनता पार्टीतले कार्यकर्ते असतील, नेते असतील, ही स्पर्धा तिकिटाची स्पर्धा आहे का तर निश्चितपणे आहे. कारण तेवढी संख्या आता वाढलेली आहे, तेवढे जण इच्छुक आहेत, तर ही स्पर्धा वाढली का तर निश्चितपणाने वाढली. पण ही स्पर्धा कधीपर्यंत आहे?
म्हणजे पक्षाने कुठेतरी तुमच्या बाबतीत राजकारण केलं असं एक आपल्याला दृश्य दिसतं.
जोपर्यंत नाही राजकारण राजकारण केलं असतं तर मला तिकीट मिळालं नसतं ना. मला ते
नाही, प्रभाग चोवीस बद्दल म्हणत नाही, बाकी जी काही जबाबदारी होती ती.
नाही, निश्चितपणाने सगळ्यांना व्यवस्थितपणे न्याय पार्टीने देण्याचा प्रयत्न केला आणि स्पर्धा होती ती ह्याच्यापर्यंत होती की तिकीट मिळणे मिळेपर्यंत. आता तिकीट मिळाल्यानंतर सर्व आमचे नेते मंडळी असतील, सर्वजण एकत्र येऊन ज्या पद्धतीने वातावरण आहे आणि मला वाटत नाही की आत्ता कोण विकासाच्या मुद्द्यावर मतं मागताय. आत्ता कुठल्याही पक्षाकडे जावं तुम्ही आणि तुम्ही कशाच्या आधारावर मतं मागताय हे विचारावं त्यांना. कुणीही सांगू शकत नाही की मी कशाच्या आधारावर, म्हणजे शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, हे कुठलाही मुद्दा नाही त्यांच्याकडे, कुठल्या मुद्द्यावर मतं मागतायत असं दिसत नाही. भारतीय जनता पार्टी एकमेव पक्ष आहे की तो विकासाच्या मुद्द्यावर प मतं मागतोय.
नरेंद्र काळे यांच्याशी आपण संवाद साधला, प्रभाग क्रमांक चोवीस मधले ते उमेदवार. पण त्याहीपेक्षा भाजपातलं जे एकंदरीत सगळं काही राजकारण आहे किंवा भाजपाची एकंदरीत ध्येय धोरणं सोलापूर शहराच्या बाबतीत आहेत, तर ती त्यांच्याकडनं जाणून घ्यायची होती. प्रभाग क्रमांक चोवीस मधले दुसरे उमेदवार मधुसूदन जंगम आपल्या समोर. जंगम साहेब, कशा पद्धतीचं वातावरण आहे प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये आणि आत्मविश्वास कसा आहे?
प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये एकदम चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. माननीय आमदार सुभाषबापू देशमुख ह्यांच्या ज्या विकासाचे कामं झालेले आहेत ह्या भागात किंवा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने कामं व्हायला लागलेत, लोकांच्या काही योजना म्हणा किंवा इतर गोष्टी, त्या बाबतीत लोकांचं समाधानपूर्वक म्हणजे आम्हाला सहकार्य आहे.
विकासाचे मुद्दे, हां, आम्ही मतदारांच्या गाठीभेटी जेव्हा घेतो आहे आम्ही अजेंडा म्हणजे विकासाचे मुद्दे, रस्ते असो, ड्रेनेज असो किंवा स्ट्रीट लाईट असो, या भागातले जे पण असतील त्या महत्त्वाचे मुद्दे आम्ही त्यांना फेस करतो आहे.
नरेंद्र काळे साहेबांनाच विचारायचं, प्रभाग चोवीस जो काही मागचा सगळा कालखंड होता तो कसा राहिला आणि आता तुमचे मुद्दे कुठले?
प्रभाग चोवीसमध्ये मी काम करत असताना काही गोष्टी डोक्यात ठेवून पाच वर्ष काम केलं होतं. मी काम करत असताना तिथली पाईपलाईन व्हायला पाहिजे, ड्रेनेज लाईन व्हायला पाहिजे, मग रस्ते व्हायला पाहिजे, या पद्धतीने या ठिकाणी कामं केली होती. सगळ्यात महत्त्वाचं की इथं एक उद्यान नव्हतं, तर या या जुळे सोलापूर भागात जानकीनगर येथे एक बाग उपलब्ध करून दिली. आज दोन एकर जागा ही महापालिकेच्या नावाने करून देऊ. आज जवळपास तुम्ही जर बघितलं तर सकाळ संध्याकाळ जवळपास हजार एक लोकं या उद्यानाचा उद्यानात असतात. म्हणून हे बघितल्यानंतर निश्चितपणे आनंद वाटतो, एक बरं वाटतं. आणि येणाऱ्या काळात आमचा अजेंडा जो आहे की इथं एक नाट्यगृह, एक चांगलं नाट्यगृह होणं ही आमची जबाबदारी आहे आणि निश्चितपणाने एक नाट्यगृह आणि एक इंडोर स्टेडियम या भागात व्हायला पाहिजे अशी अशा पद्धतीची आमची योजना आहे. त्या पद्धतीने आम्ही काम करू. एक इंडोर स्टेडियम, एक नाट्यगृह आणि उद्यान ज्या इथल्या ओपन स्पेस आहेत त्या जास्तीत जास्त डेव्हलप करून नागरिकांना उपलब्ध करून द्याव्यात की जेणेकरून उद्यान असेल किंवा मैदान असतील ही जास्तीत जास्त उपलब्ध करून देणं आणि इथला युवक असेल, लहान मुलं असतील ही जास्तीत जास्त ही मैदानावर यावी यासाठी आमचा प्रयत्न असेल. आणि तसंच ज्येष्ठ नागरिकांसाठी ह्या भागात विरंगुळा केंद्र करत असताना त्यांच्याबरोबर बैठक करून की त्या विरंगुळा केंद्र करत असताना त्यांना जे ज्या गोष्टी अपेक्षित आहेत, म्हणजे वाचनालय असेल तिथं त्यांना काही बैठे खेळ खेळण्यासाठीच्या वस्तू उपलब्ध करून देणं असेल, हेच हे करण्याचा आमचा मानस आहे.
एकंदरीत विकासाच्या मुद्द्यावरती प्रभाग क्रमांक चोवीसमधून आणि शहरामधून देखील भाजपा निवडणुकीला सामोरं जाते. आणि महत्त्वाचं म्हणजे नरेंद्र काळे साहेबांनी सांगितलं की हद्दवाढ भागामध्ये, खास करून जुळे सोलापूर, हद्दवाढ म्हणण्यापेक्षाही जुळे सोलापूरमध्ये एक नाट्यगृह उभारणं लोकांची इथली मागणी आहे, तर ती पूर्णत्वास नेण्याचा त्यांचा मानस आहे. आणि आणखीन एक क्रीडा क्षेत्राला एक वाव देण्यासाठी इंडोर स्टेडियमची मागणी आहे, तर ती देखील आम्ही पूर्ण करू अशा पद्धतीची ग्वाही किंवा मानस जो आहे तर तो नरेंद्र काळे साहेबांनी व्यक्त केला. याचबरोबर जी भाजपाची ध्येयधोरणं त्यांनी the news plus या चॅनलशी संवाद साधताना समोर मांडला. निश्चितच ही लोकांची अपेक्षा आहे आणि या अपेक्षांच्या आघाडीवरती भाजपाचा आपल्याला ही आश्वासनाचा जो शब्द आहे तर तो महत्त्वपूर्ण असा आपल्याला ठरतो. आणि बाकी जे निवडणुकीचे रंग असतील ते त्या काळात आणखीन स्पष्ट होतील. तूर्त तरी नरेंद्र काळे साहेबांनी आपल्याशी सविस्तर संवाद साधला, त्यांच्यावर मधुसूदन जंगम या प्रभागातले उमेदवार होते. दोघांचेही मनपूर्वक आभार. धन्यवाद.